बया हा ड्रायव्हर आज आला कसं नाही बरं? रोज तर या वेळेला येतो इथं आणि आज कुठं उलटला काय माहिती. याला ना वाट बघायला लावायची सवयच लागली.
अय गाड्या हो पोर काय पटापटा ट्रॅक्टर येऊन थांबला तिकडे बाहेर.
बाया आला वाटतं दाजी. आज ना याला असं दाखवती ना मग बोलायचं काही कामच नाही.
काय राव ड्रायव्हर, किती वेळ लावला यायला? इथं तुमची माणसं वाट बघतात की.
कोणची आमची?
अहो म्हणजे टोळीवाली व.
हा कळलं कळलं कळलं. बरं का बाप्पू?
हा.
मी आराम करा म्हणतोय जरा त्या मधल्या बांधाला. हाय पडतो तिथं कोणी येत नाही. हा येऊ का मग?
हो हो.
हाय तिकडे पडतोय मधल्या बांधाला.
हा अरे ड्रायव्हर.
बया हा ड्रायव्हर तर चांगलीच इशारा देतोय. बापू ओ बापू किती टाइम झालाय हो? आ, जरा आराम करून येते म्हणते मी. हा चालेल का? बया ड्रायव्हरच खुनवणं असं असतंय का नाही, काळजाचं पाणी पाणीच होतंय.
अगे ये की मग जवळ.
हो थांबा की जरा, तुम्हाला काही दमधीर आहे का नाही?
अगं फडत काय जमा धीराचं काम असतं बाई, इथं का ठिकाणी कोयता हाणावं लागतोय. हा मग?
असं वय? कोयता तर आम्हाला हाणायला लागतंय, तुम्हाला नुसतं स्टेअरिंग फिरवायचं असतं.
टेअरिंग फिरवायचं तरी सोपं आहे वय, त्याला बी हातात दम लागतोय. हा?
हम्म. बरे बरे, इकडे या बरं जरा बसू, मला काहीतरी सांगायचं तुम्हाला.
बोल काय म्हणते?
तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
काय बोल की.
खरंच ना?
सांग की.
हम्म, म्हणजे अं, मला तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची आहे.
कसली गुड न्यूज?
अं, बरं मला सांगा बरं आपण लग्न कधी करणार आहे?
खरं की लग्न आहे लग्नाचं काय आहे?
तसं नाही, आता घाई करावं लागेल, कारण आता मी तुमच्या बाळाची आई बनणार आहे.
काय तो आज ह्या फडात उद्या त्या फडात, कोणाचा बी पोरगा मारते का माझ्या गळ्यात? हा?
हो अहो असं काय बोलताय, तुम्हाला माहित नाही माझं किती प्रेम आहे तुमच्यावर. असलं काय बाई बोलू नका बरं.
फडातल्या गोष्टी फडातच सोडायच्या, उमऱ्यापर्यंत येऊन द्यायच्या नाहीत त्या. चल निघित ना, आणि परत थोबाड दाखवू नको तुझा.
हो आ- ऐकून तरी घ्या.
जा निघ चल, नका थोबाड दाखवू, सगळा मूड खराब केला.
हो ऐका ना.
वाड कसं पण टाकलंय ह्यांनी ए अरे वाड नीट ठेवा येत नाही बे. हा? ए पारो पारो थांब. काय झालं का रडते अशी?
काय नाही.
अरे पण रडाय काय झालं एवढं?
काय नाही हो.
बघ घाबरू नको, काय झालंय मला सांग बरं.
ते तो आपला ड्रायव्हर आहे ना.
हा, ट्रॅक्टर ड्रायव्हर.
अहो, माझा पाय घसरला हो मुकदम.
अरे काय झालं स्पष्ट बोल की.
तो ड्रायव्हर आहे ना, त्याचं मूल माझ्या पोटात आहे हो.
काय सांगतीस?
होय. आणि आता मी त्याला लग्नाची मागणी घालतीय, पण त्यानं मला ह्याचं त्याचं नाव घेऊन हाकलून दिलंय. बोलतो ते मूल माझं नाही म्हणून, आणि लग्न बी करणार नाही.
असल्या लायकीचा आहे का तो? तू काळजी करू नको, मी आहे. चल तू, भाऊ कसा नाही म्हणतोय ते. चल, कुठं बसलाय तू?
तिकडेच आहे.
चल चल तू माझ्या बरोबर. ए ड्रायव्हर, काय लावलंय तू? ती पोरगी म्हणते ते खरं आहे का?
काय खरं आहे का?
काय खरं आहे का म्हणजे? तिच्या पोटात तुझं बाळ वाढतंय.
मुकदम, चार दोन रात्री ही माझ्या संग झोपली म्हणजे काय हिच्या पोराचा बाप करता का मला?
ए अरे काय तुला वाटतंय का काय? अरे चार दोन रात्री झोपायला ती काय तुला रस्त्यावर पडलेली वाटली का काय? आणि लक्षात ठेव, अरे उसातली पोरगी तुला उसापुरती मर्यादेत वाटली का काय?
मुकदम. मुकदम, लय बोलू नका. खाली करायचा किती खर्च होतोय सांगा, सगळं पैसे देऊन टाकतो. पण हे असल्या अवलाद माझ्या गळ्यात नको.
अरे आता पोटातलं बाळ खाली करशील तर त्या पोरींच्या भावना, तिचा विश्वास, अरे तिची आपुलकी या सगळ्यांचा खून होईल. याला जबाबदार कोण? आणि लक्षात ठेव, या पोरीनं तिचं आयुष्य तुझ्या आयुष्यासोबत जोडलं. आणि ड्रायव्हर, लग्न अशा व्यक्तीबरोबर करायचं असतं ज्याचं खरंच आपल्यावरती प्रेम आहे. आणि प्रेम म्हणजे काय तुला टाइमपास वाटला का? हा सांग ना, टाइमपास वाटला? आणि मला सांग, उद्या जर ही पोरगी कोर्टात गेली आणि तिने जर तुझ्या विरोधात तक्रार दिली तर तीनशे शहात्तरच्या केस खाली अख्खी जिंदगी तुर्गात जाईल तुझी. म्हणून विचार कर, याडापणा करू नको, या पुरीचा स्वीकार कर.
एवढी पण नीच नाही हो मी. ह्यानं मला नाकारलं म्हणून मी याच्या आयुष्याची वाट लावायला. माझं खरं प्रेम होतं, त्याला त्याची कदर नाही ना. जाऊ द्या मग, एका बिनबापाची पोर म्हणून मी माझ्या बाळाला सांभाळेल. त्याची आई आणि बाप मी स्वतःच बनल. नाही गरज यांची.
कळलं का? कळलं? अरे असा जीव लावावा लागतो आणि अशी पोरगी तू ना करतोयस.
करू चुकलं माझं माफ कर मला परत असं होणार नाही माझ्याकडनं मग कदम चला मंदिरात
हा. कुठे मंदिरात
अहो, आमचं लग्न लावायला
हा अरे कशाला मंदिरात फाडातच लाव की लग्न हा? अरे फाडात कोणी लग्न केलंय का आपण लाव ना काय चला चल पोरे.
चला चला.